नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n_kitchenमध्ये. गौरी गणपतीसाठी फराळ बनवायचा आहे आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने. तर हा Video शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी फक्त दहा मिनिटात होणारे बिना पाकाचे मऊसूत असे Ravyache laadu बनवले आहेत. तर तुम्ही बघू शकता हा लाडू किती मऊ झाला आहे, अगदी हलक्या हातानेही तुटतो, अजिबात कडक होत नाही. तर Video शेवटपर्यंत नक्की बघा. Ravyache laadu बनवण्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतला आहे. तर हा रवा आपल्याला तूप न टाकता पाच ते दहा मिनिट मंद आचेवर लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने हलवायचं आणि गॅस गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची, म्हणजे रवा जो आहे तो व्यवस्थित भाजला जातो. रवा भाजून झाला की तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा आणि मग नंतर थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये तो ओतून घ्यायचा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घेऊ शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट नाही करायची, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं. नंतर याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला तूप वापरायचं आहे. इथे मी अर्धा कप तूप घेतलं, त्याच्यामध्ये सुकामेवा टाकला आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तळून घेतले. ड्रायफ्रूट सगळे तळून झाले की वाटलेलं मिश्रण एका बोलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग गरम तूप आणि ड्रायफ्रूट्स जे आहेत ते टाकून घ्यायचं आणि मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं. तसंच त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी एक चमचा इलायची पावडर टाकली आहे. इलायची पावडर वगैरे सगळं टाकून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर हवे असतील तशा आकारात आपण लाडू बांधून घ्यायचे. तर बघू शकता हे लाडू लगेच बांधले जात आहेत, बाइंडिंगही छान आलेलं आहे आणि लाडूही खूप सुंदर झालेले आहेत. तर तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की बिना पाकाचे Ravyache laadu कसे झालेले आहेत ते. Thank you.